गढूळ आणि अशुद्ध पाण्यामुळे आरोग्याचे अनेक प्रश्न उद्भवतात असं डॉक्टर नेहमीच सांगतात. पण Kolhapur महानगरपालिकेला पाण्याच्या शुद्धतेविषयी कसलंही देणं घेणं नाही. मुळात पंचगंगा नदीचं प्रदूषण हा एक स्वतंत्र आणि गहन विषय आहे. त्यानंतर आता Kolhapur शहरातील पाणी साठवणुकीचे जलकुंभ म्हणजेच भल्या मोठ्या टाक्या ही गंभीर समस्या बनली आहे. महापालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे हे जलकुंभ प्रचंड अस्वच्छ आणि पडझड झालेले आहेत. महापालिकेच्या पाण्याच्या टाक्यांची सध्याची दुरावस्था पाहिल्यानंतर आपण याच टाकीतील पाणी कसं पितोय या भावनेतून माणूस हादरून जातो. कावळा नाका परिसरातील जलकुंभाची अवस्था तर भीषण झाली आहे. ही पाण्याची टाकी वरून निम्म्यापेक्षा अधिक उघडीच आहे. प्रचंड अस्वच्छता, मोडतोड झालेली कावळा नाका पाण्याची टाकी पाहिल्यानंतर महापालिकेच्या संवेदनशून्य कारभाराबद्दल प्रचंड संताप येतो.
चांगलं आरोग्य राहावं यासाठी अनेक जण घरामध्ये महागडे वॉटर फिल्टर, RO system लावतात. अगदी गरीबातला गरीब माणूससुद्धा नळाला कापड बांधून किंवा पाण्यात त्रुटी फिरवून स्वच्छ पाणी मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण Kolhapur महानगरपालिकेला नागरिकांच्या आरोग्याशी काही देणं घेणंच नाहीये. शहरातील नागरिकांना स्वच्छ शुद्ध पाणी मिळावं ही भावनाच महापालिका अधिकाऱ्यांच्या मनामध्ये फिरकत नाही. आधीच वर्षानुवर्ष कोल्हापूरकरांना प्रदूषित नदीचं पाणी प्यावं लागतंय, पण त्यानंतर Kolhapur महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे जलकुंभ म्हणजेच पाणी साठवण्याच्या भल्या मोठ्या टाक्या पाहिल्या की तुम्हाला अक्षरशः मळमळायला होईल. आपल्या घरात ज्या टाकीतून पाणी येत आहे त्या टाक्या म्हणजे अस्वच्छतेचा पराकोटीचा नमुना आहेत. आज आपण छत्रपती ताराराणी चौकाजवळील भली मोठी पाण्याची टाकी पाहूया. Kolhapur शहरातील रुईकर कॉलनी, टेंबलाईवाडी, शिवाजी पार्क, शाहूपुरीचा काही भाग या परिसरातील सुमारे 40 ते 50 हजार नागरिक याच कावळा नाका जलकुंभातील पाणी पितात. मुळात ही टाकी प्रचंड गळकी झाली आहे. यापूर्वी अनेकदा कावळा नाका जलकुंभातील गळतीचा प्रश्न ऐरणीवर आलाय, पण त्याहून गंभीर बाब म्हणजे या 22 लाख लिटर क्षमतेच्या अजस्त्र अशा पाणी टाकीची प्रचंड मोडतोड झाली आहे. काळाच्या ओघात टाकीवरील स्लॅब कोसळला असून ही पाण्याची टाकी चक्क उघडी आहे. त्यामुळं कावळे, कबूतर यांसह अनेक पक्ष्यांची विष्ठा किंवा मेलेले पक्षी या पाण्यात पडलेले आहेत. वाऱ्याबरोबर येणारी धूळ, कचरा थेट पाण्यातच मिसळतो. सध्या या टाकीवर काही तारा लावून डागडुजी करण्याचा प्रयत्न केलाय, पण मुळात कावळा नाका पाणी टाकी प्रचंड जुनी आणि जीर्ण झाली आहे. शिवाय वेळच्या वेळी दुरुस्ती झाली नसल्यानं कावळा नाका जलकुंभ अक्षरशः शेवटच्या घटका मोजत आहे. पण तरीसुद्धा Kolhapur महानगरपालिकेचं या पाण्याच्या टाकीच्या दुरवस्थेकडं अक्षम्य दुर्लक्ष आहे.